छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे संपूर्ण हिंदुस्थानचं आराध्य दैवत. जेव्हा संपूर्ण हिंदुस्थान मोगली टाचेखाली भरडला जात होता त्यावेळी छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची निर्मिती केली आणि प्रत्येकाला या गुलामगिरीतून बाहेर पडण्याची प्रेरणा दिली. महाराष्ट्र शासनाच्या कोणत्याही कार्यालयामध्ये छत्रपती शिवरायांची एक वैशिष्ट्यपूर्ण प्रतिमा लावलेली असते. पण आपणास माहीत आहे का की छत्रपती शिवरायांचं जे तैलचित्र महाराष्ट्र शासनानं अधिकृतपणे स्वीकारलं ते कोणी बनवलं? जर आपणास माहीत नसेल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की आपल्याला नवीन माहिती ऐकायला मिळेल. नमस्कार, मी आहे हेमंत जोशी आणि आपण पाहत आहात BolBala. चित्रकला आणि चित्रकार यांचे एक वैशिष्ट्यपूर्ण नातं असतं. अनेक चित्रकार अक्षरशः आपल्या कलाकृतीमध्ये जीव ओतून ती कलाकृती जिवंत करण्याचं काम करत असतात. याच्या माध्यमातून अनेक चित्रकारांना अमाप पैसा आणि संपत्ती मिळते. मात्र असेही काही कलाकार असतात की जे विस्मृतीचं आयुष्य जगतात. असं विस्मृतीचं आयुष्य जगलेला कलाकार अर्थात चित्रकार म्हणजे कलायोगी जी कांबळे अर्थात गोपाळ बळवंतराव कांबळे. कलावंतांची नगरी असणाऱ्या कोल्हापूरच्या रांगड्या मातीमध्ये जन्मलेल्या या कलाकारानं आपल्या कुंचल्याच्या माध्यमातून अनेक अजरामर कलाकृती निर्माण केल्या. पण त्याहूनही महत्त्वाची बाब म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं जे तैलचित्र महाराष्ट्र शासनानं अधिकृतपणे स्वीकारलं ते बनवण्याचा मान जातो कलायोगी जी कांबळे अर्थात गोपाळ बळवंतराव कांबळे यांना. हे चित्र बनवण्यासाठी जी कांबळे यांनी पाच वर्षांची अथक मेहनत घेतली व त्याच्यासाठी विविध शासकीय संदर्भांचा तसेच ऐतिहासिक संदर्भांचा आधार घेतला आणि पाच वर्षांच्या अथक मेहनतीनं छत्रपती शिवरायांचं हे देखणं तैलचित्र साकारलं. एकोणीसशे सत्तरमध्ये महाराष्ट्र शासनानं छत्रपती शिवरायांचं हे तैलचित्र अधिकृत तैलचित्र म्हणून स्वीकारलं. हे चित्र बनवण्याच्या कामामध्ये महाराष्ट्र शासनानं जी कांबळे यांना रॉयल्टी देऊ केली. मात्र देवाचं चित्र बनवण्याचे पैसे घ्यायचे नसतात असं सांगून विनम्रपणे ही रॉयल्टी नाकारली. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचं जे चित्र जी कांबळे यांनी रेखाटलं त्याला प्रमाण मानून एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये भारत सरकारनं छत्रपती शाहू महाराजांच्या नावे एका टपाल तिकिटाचं अनावरण केलं होतं. कलायोगी जी कांबळे यांचा जन्म कोल्हापूरच्या मंगळवार पेठेमध्ये एकोणीसशे अठरा साली झाला. लहानपणापासूनच चित्रकलेची आवड असल्या कारणानं चित्रकलेवर प्रचंड सराव व मेहनत घेऊन त्यांनी चित्रकलेवर आपली पकड मजबूत केली. करिअरच्या पुढच्या टप्प्यामध्ये त्यांनी चित्रपटांचे पोस्टर बनवण्याचं काम देखील सुरुवात केली. सावतामाळी, झनक झनक पायल बाजे तसेच दो आंखे बारा हात या चित्रपटांचे पोस्टर्स देखील जी कांबळे यांनी बनवले. इतकंच नव्हे तर जगप्रसिद्ध मुघल ए आझम या चित्रपटाचं पोस्टर बनवण्याचं काम देखील कलायोगी जी कांबळे यांनी केलं. आणि एकोणीसशे साठ एकसष्टमध्ये या चित्रपटाचे पोस्टर जेव्हा दिल्लीमध्ये झळकले होते तेव्हा भारताच्या भेटीवर असणारी इंग्लंडची तत्कालीन राणी एलिझाबेथ यांनी हे पोस्टर पाहून आपली स्वागत मिरवणूक काही काळ थांबवली होती. हे विशेष.
कलायोगी जी कांबळे यांनी आपल्या कुंचल्याच्या माध्यमातून अनेक अजरामर कलाकृती निर्माण केल्या. आज कोल्हापूरच्या मिरजकर तिकटीपासून काही अंतरावर असणाऱ्या एका रस्त्याला कलायोगी जी कांबळे यांचं नाव देण्यात आलेलं आहे. अशा या हरहुन्नरी आणि विविध अंगी कला असणाऱ्या कलाकाराचं वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी निधन झालं. छत्रपती शिवरायांचं जे तैलचित्र त्यांनी रेखाटलं त्या तैलचित्राने त्यांना देशभरामध्ये प्रसिद्धी मिळवून दिली. आपणाला ही माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्यासमोरचं बेल आयकॉन बटन दाबा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा BolBala.